राज्याचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटलांनी आगामी निवडणुकांच्या थेट तारखा जाहीर केल्या. निवडणूक आयोगानं अधिकृत तारखा जाहीर करण्याआधी वळसेंनी या तारखा सांगितल्यानं आता चर्चा सुरू झाली आहे. येत्या पाच नोव्हेंबरला Nagarpalika आणि Nagar Panchayat निवडणुका जाहीर होतील असं वळसे म्हणाले. तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू असतानाच महापालिका निवडणुका जाहीर होणार असं देखील त्यांनी सांगितलंय. तर पंधरा जानेवारीला महापालिका निवडणुकांचं मतदान होणार असल्याचा दावा हा दिलीप वळसे पाटलांनी केलाय.
या सगळ्या Zilla Parishad, महानगरपालिका, Nagar Panchayat या सगळ्या निवडणुका आम्ही वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकतीस जानेवारी पूर्वी पूर्ण करणार आहोत. मग तुम्ही सांगा, जर आता दोन आणि तीन दिवसांनी जर निवडणुका जाहीर होणार असतील, सतरा प्रभाग आहेत, सतरा प्रभागामध्ये सतरा लोकांना संधी देता येणार आहे.